एक कमालीचा कला दिग्दर्शक आपण सगळ्यांनी गमावला आणि नितीन देसाई यांच्या निधनाची बातमी सगळ्यांसाठीच धक्कादायक ठरली. मी आता आहे कर्जत येथील ND स्टुडिओमध्ये, जिथे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी अनेक जण येत आहेत. मग कलाकार मंडळी असतील, त्यांचे मित्रपरिवार असेल, अनेक राजकारणी असतील, अनेक क्षेत्राशी त्यांचं नातं जोडलं गेलं होतं आणि त्यामुळे विविध क्षेत्रातली मंडळी आज त्यांच्या अंत्यदर्शनासाठी इथे येत आहेत. एक भव्य दिव्य स्वप्न त्यांनी पाहिलं होतं आणि याच भव्य दिव्य वास्तूत त्यांनी त्यांचं जीवन संपवलं. नितीन देसाई यांचा प्रवास जो आहे सिने कारकिर्दीतला, कला दिग्दर्शक असतील, प्रोडक्शन डिझायनर, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे आणि त्यांच्या 25 ते 30 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये त्यांना तब्बल 4 वेळा राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. मात्र आज सगळ्यांसाठीच हा दुःखाचा क्षण आणि त्यामुळेच त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आज इथे सगळी मंडळी जमली आणि इथेच अंत्यदर्शनासाठी अनेक कलाकार मंडळी असतील, अनेक दिग्गज मंडळी असतील, नितीन देसाई यांना शेवटचा निरोप देणार आहेत.
मला तर मलाच काय कोणालाच विश्वास बसत नाही की आज माझा आपल्या सगळ्यांचा मित्र नितीन आज आपल्यात नाही आहे. किंबहुना आईसाहेबांबरोबर चर्चासुद्धा चालू होती अनेक गेल्या 7-8 महिन्यापासून की जसं ND studio जिथं चालू केलं त्या धर्तीवर साताऱ्यात, म्हणजे राजधानी जी सातारा मराठींची राजधानी होती, तिथं जागासुद्धा त्यांनी निवडली होती.
दादा, हा हात फक्त मान गेली रे.
आणि
हा बस.
एक प्रकारची शिवसृष्टी आपण तिथं निर्माण केली पाहिजे, त्याचं संपूर्ण प्लॅनिंग, डिझायनिंग ही प्रक्रिया त्यांनी चालू केली होती.
मनोज, बूम खाली थोडंसं म्हणून.
जागा निश्चितसुद्धा करण्यात आली. आणि दिल्लीत असताना मला तेव्हाच कळालं की नितीन दिल्लीला आलेत आणि मी विचारायच्या अगोदर मला वाटते त्याच दिवशी ते पुन्हा मुंबईला परतले. जे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, त्याचं उज्ज्वलंत उदाहरण म्हणजे नितीन देसाई. अत्यंत स्वतःच्या कष्टावरती, स्वतःच्या हिमतीवर, अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीतून एवढं सगळं असं निर्माण करणं ही सोपी गोष्ट नव्हती. आणि स्वतःचा एक आगळा वेगळा ठसा केवळ संपूर्ण भारतात नाही तर परदेशात सुद्धा आणि त्यांच्या स्टुडिओच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केला. अनेकांना रोजगार उपलब्ध त्यांच्यामुळे झाला.
व्हिडिओ जर्नलिस्ट आकाशसह मी प्रेरणा जंगम, letsupp Marathi, Karjat.